भातकुली तालुक्यातील खोलापूर परिसरातील वीज चोरीला आळा घालण्यासाठी महावितरण कंपनीकडून मंगळवारी वीज चोरी पकडण्यासाठी तसेच थकीत वीज देयकांकरिता तात्पुरता वीज पुरवठा खंडित केलेल्या ग्राहकांचा वीज पुरवठा चालू आहे की नाही याची पडताळणी करण्यासाठी धडक मोहीम राबवण्यात आली. ही धडक मोहीम सहाय्यक अभियंता खोलापूर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. एकूण एक्केचाळीस वीज चोरी करणारे ग्राहक यावेळी आढळून आले. महावितरण कंपनीच्या विभागीय कार्यालयाच्या आदेशानुसार वीज चोरी पकडण्याकरिता मंगळवारी खोलापूर परिसरातील गावांमध्ये धडक मोहीम राबविण्यात आली. ज्या ग्राहकांवर वीज बिल थकीत आहे व अशा ग्राहकांना बाजूच्या ग्राहकांनी वीज पुरवठा केल्यास त्यांच्यावरही कारवाईचा बडगा उचलण्यात आला. अनधिकृतपणे वीज घेतली तरी ती चोरी ठरते. घरगुती वापराची वीज दुकानासाठी वापरली जात असेल तर तोही गुन्हाच ठरतो. जिल्ह्यात आतापर्यंत वर्षभरात अठराशे अडुसष्ट जणांवर चोरीची कारवाई करण्यात आलेली आहे. वीज वापराबाबत नकळत होणाऱ्या चुकांमुळे महावितरण कंपनीकडून कारवाई होऊ शकते. अशा वीज चोरीबाबत प्रकरणे दाखल झालेली आहेत. ह्यामध्ये आर्थिक दंडांसह काही प्रकरणे पोलिसात सुद्धा देण्यात आलेली आहेत. अशा प्रकरणांमध्ये वीज चोरीच्या दहा पट देखील दंड वसूल केला जाऊ शकतो. अशा कारवाईपासून वाचण्यासाठी कुणीही विद्युत नियमांचे उल्लंघन करू नये. वीज वापर कायदेशीर जेवढा होऊ शकेल तेवढाच करावा. वीज देयक भरत राहावे आणि आत्मसन्मानाने जगावे असे महावितरण अधिकाऱ्यांनी सांगितले.
राजेश अजमिरे, सहाय्यक अभियंता, खोलापूर. काल दिनांक एकवीस नऊ दोन हजार एकवीस रोजी खोलापूर वितरण केंद्राअंतर्गत असलेल्या सर्व गावांमध्ये वीज ग्राहकांकडे आम्ही वसुलीची धडक मोहीम राबवली. त्यात तसेच ज्या ग्राहकांकडे थकबाकी करिता आम्ही विद्युत पुरवठा खंडित केलेला आहे त्या ग्राहकांना आजूबाजूनी कोणी ग्राहकांनी लाईन दिली आहे त्याचे पण क्रॉस चेकची मोहीम आम्ही काल राबवली. त्यात जवळजवळ पंचेचाळीस ग्राहकांकडे आम्हाला अशी अनियमितता आढळली की ज्या ग्राहकांचा विद्युत पुरवठा कंपनीच्या का कर्मचाऱ्यांनी खंडित केलेला आहे त्या ग्राहकांना आजूबाजूच्या ग्राहकांनी विद्युत पुरवठा दिला होता. अशा ग्राहकांवर जवळजवळ पंचेचाळीस ग्राहकांवर आम्ही कारवाई केली. तसेच वीज बिलापोटी थकीत असलेल्या रकमेसाठी सुद्धा काही ग्राहकांचा आम्ही वीज पुरवठा खंडित केला. तरी सर्व वीज ग्राहकांना, कोल्हापूर अंतर्गत येणाऱ्या वीज ग्राहकांना मी केंद्राचा प्रमुख म्हणून विनंती करतो की त्यांनी त्यांच्याकडे असलेल्या वीज बिलापोटी असलेल्या थक थकबाकीचा भरणा करून कंपनीला सहकार्य करावे. तसेच त्यांच्यावर होणारी वीज कटू कारवाई जसे विद्युत पुरवठा खंडित करायची कारवाई टाळावी. तसेच आणखी एक विनंती करू इच्छितो की ग्राहक ज्या ग्राहकांचा वीज बिला बिलापोटी आमच्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी विद्युत पुरवठा खंडित केलेला आहे त्या ग्राहकांना आजूबाजूच्या ग्राहकांनी वीज सप्लाय देऊ नये किंवा त्यांच्यावर असं जर आढळलं तर त्यांच्यावर कार्यवाही होईल. अशा ग्राहकांवर आम्ही काल जवळजवळ पंचेचाळीस ग्राहकांवर कार्यवाही केलेली आहे.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.